नमस्कार, मराठी गोडवामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज आपण बघणार आहोत भडंग मुरमुऱ्याचा कुरकुरीत चिवडा. हा चिवडा बनवायला सोपा आहे, खूप कमी वेळात बनतो. चला तर बघूया. भडंग मुरमुऱ्याचा चिवडा बनवण्यासाठी अर्धा किलो भडंग मुरमुरा घेतला आहे. सर्वप्रथम एका चाळणीने चाळून घेऊया, ज्यामुळे यात जे काही बारीक असेल ते निघून जाईल. चाळल्यानंतर आपण याला निवडून घेणार आहोत व मुरमुऱ्यामध्ये काही काडी वगैरे असेल किंवा असे कडक मुरमुरे असेल तर ते काढून घेणार आहोत. आता मुरमुऱ्यांना निवडून घेतलं आहे. एक वाटी शेंगदाणे, अर्धा वाटी घेतले आहे दाया, एक चमचा जिरा पावडर, चार चमचे चिवडा मसाला घेतला आहे, पिठी साखर, कढीपत्ता, हिंग, मीठ, हळद पावडर, लाल मिरची पावडर, मोहरी. गॅसवर एक मोठी कढई ठेवली आहे, त्यामध्ये अर्धे मुरमुरे टाकले आहे. मुरमुऱ्यांना थोडंसं भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आहे. एक ते दोन मिनटंच याला भाजायचं आहे, जास्त भाजायचं नाही, नाही तर हे बारीक होतात. तुम्ही बघू शकता आता इथे मुरमुरे अशा हाताने उचलता येत आहे, इतके गरम झाले आहे. गॅस बंद करूया व एका परातीमध्ये यांना काढून घेऊया. आता उरलेल्या मुरमुऱ्यांनाही भाजून घेऊया. भडंग मुरमुरे हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात लवकर सादळले जातात, तर असे भाजून घेतले की ती पुन्हा कडक होतात. भाजलेल्या मुरमुऱ्यांना परातीमध्ये काढून घेऊया. आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, ही छोटीवाली कढई ठेवली आहे मी. आता यामध्ये टाकूया तेल एक ते सव्वा वाटी. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया शेंगदाणे. शेंगदाण्यांना चांगलं तळून घ्यायचं आहे, यांचा कलर चेंज होईपर्यंत, आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे. यांना हाय फ्लेमवर तळलं तर यांचा बाहेरून लवकर कलर चेंज होतो, पण आतून ते कच्चे राहू शकतात. तर मध्यम फ्लेमवर यांना चांगलं तळून घेतलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम मस्त हे तळले गेले आहे. जास्त पण कलर चेंज नाही होऊ द्यायचा, कारण की हे बाहेर काढल्यानंतरही यांचा थोडासा कलर चेंज होतो, कारण की त्यात उष्णता असते. कढीपत्त्याला चांगलं तळून घेऊया. तर इथे कढीपत्ता टाकला आहे. कढीपत्ता चांगला तळला की असा बारीक होतो. हा चांगला तळला गेला आहे. याला पण प्लेटमध्ये काढून घेऊया. तेलात डाळ्या टाकल्या आहे, यांनाही तळून घेऊया. जास्त वेळ नाही ठेवायचा याला, नाहीतर या कडक होतात. तर थोडंसं तळलं की लगेच काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे यांनाही तळून घेतलं आहे. आता इथे तेल थोडं जास्त वाटत आहे, तरी ते पाववाटी तेल मी काढून घेतलं आहे. गॅस मध्यम फ्लेमवर आहे व तेल चांगलं कडकडीत गरम आहे. यामध्ये मोहरी टाकली आहे अर्धा चमचा, हिंग टाकलं आहे थोडंसं, अर्धा चमचा हळद पावडर टाकली आहे, अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली आहे, अर्धा चमचा जिरा पावडर टाकूया. मीठ चवीनुसार टाका. मी इथे सव्वा चमचा मीठ टाकलं आहे. चिवडा मसाला टाकला आहे दोन चमचे. आता याला चांगलं मिक्स करून घेणार आहोत.
चिवडा मसाला मी वरून भुरकवणार पण आहे, तरी ते फक्त दोन चमचे टाकला आहे. आता तेलामध्ये टाकले आहे तळलेल्या वस्तू. एकदा सर्व मिक्स करून घेऊया. भाजलेल्या मुरमुऱ्यांना कढईमध्ये काढून घेतलं आहे. आता कढईमध्ये खूप सारे मुरमुरे झाले आहे, तर एका प्लेटमध्ये थोडेसे मुरमुरे काढून घेतले आहे. मुरमुऱ्यांवर टाकूया तयार केलेली फोडणी. आता उरलेले मुरमुरेही यामध्ये टाकले आहे. सर्व मुरमुऱ्यांना चांगलं मिक्स करून घेऊया. जी फोडणी आहे ती सर्वत्र लागली पाहिजे. तर असं झाऱ्याने खालीवर चांगलं करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता उरलेला जो मसाला होता तो अजून मी टाकत आहे वरून. याहून खूप मस्त चव येते. तर इथे अजून दोन चमचे चिवडा मसाला ॲड केला आहे. तर टोटल इथे चार चमचे चिवडा मसाला ॲड केला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार व चवीनुसार कमी जास्त करू शकता. आता हातानेही चांगलं मिक्स करून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. भडंग मुरमुऱ्यांना चांगला कलर आला आहे, सर्वत्र मसाला लागला आहे. आता गॅसवर मोठी कढई ठेवली आहे, गॅसची फ्लेम मध्यम आहे. याला थोडंसं परतून घेऊया एक ते दीड मिनटं, जास्त नाही परतायचं. असं केल्यामुळे आता हे मस्त कुरकुरीत होतील. याला परतून झालं की आपण लगेच याला परातीमध्ये काढणार आहोत. भाजल्यानंतर तुम्ही कोणत्याही याला भांड्यात काढून घ्या, जास्त वेळ कढईत नका ठेवू, नाही तर हे खूप कडक होतात. चिवड्यामध्ये टाकूया पिठी साखर. तर इथे छोट्या कढईमध्ये थोडासा चिवडा आहे, त्यामध्ये एक चमचा टाकत आहे व परातीमध्ये जास्त आहे, इथे दोन चमचे पिठी साखर टाकत आहे. तुम पिठी साखरचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चिवडा तयार झाला की त्यानंतरच पिठी साखर टाका. खूप गरम असताना टाकू नका, नाहीतर ती वितळू शकते. तयार आहे भडंग मुरमुऱ्याचा कुरकुरीत चिवडा. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि प्लीज मराठी गोडवा चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.